MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
राज्यमंत्र्यांचे नाव लिहिलेल्या ट्रकमधून दारूची हेराफेरी, चौसष्ट लाख बहात्तर हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुसद शहर ठाण्यात गुन्हे. सदर ट्रक राज्यमंत्र्याच्या चुलत भावाच्या मालकीचा. हडपसर येथून नागपूरकडे निघालेल्या एका ट्रकवर राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे असे ठळक अक्षरात लिहून होते. रात्रीला हा ट्रक उभा असताना त्यातून विदेशी कंपनीच्या दारूचे बॉक्स उतरवताना पोलिसांच्या चार्ली पथकाला दिसले. त्यामुळे पोलिसांनी शिताफीने हा ट्रक पकडून सात जणांना ताब्यात घेतले. या ट्रकमधून दारूची हेराफेरी होत असल्याचे निष्पन्न झाले असून यामध्ये सदर ट्रक हा राज्यमंत्र्याच्या चुलत भावाच्या मालकीचाही असल्याचे पुढे आले. यामुळे चौसष्ट लाख बहात्तर हजार तीनशे साठ रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई चोवीस जुलैच्या मध्यरात्री पुसद शहर पोलिसांनी केली. मनीष ईश्वर सुरोडे राहणार कोरगाव, जिल्हा पुणे, प्रवीण दत्ता जिरोरे राहणार वायगोड, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, रामेश्वर मधुकर पवार, सचिन उद्दल चव्हाण, गोकुळ बाबूसिंग चव्हाण, विक्रम बळीराम जाधव राहणार तुळशीनगर, तालुका महागाव अशी गुन्हे दाखल झालेल्यांची नावे आहे. एसडीपीओचे आरसीबी पथक पेट्रोलिंगवर होते. दरम्यान पोलीस कॉन्स्टेबल पराग गिरनाळे यांना त्यांच्या खबऱ्यांकडून खात्रीलायक टीप मिळाली की पुसदमध्ये एक दारूने भरलेला ट्रक रात्रीच्या अंधारात येत आहे. त्या आधारे पथकाने सापळा रचला. माहूर रोडवरील एका लेआउटमध्ये संशयास्पदरित्या एम एच बारा वाय बी शून्य शून्य अठ्ठेचाळीस या क्रमांकाचा ट्रक उभा दिसला. दरम्यान काही जण या ट्रकमधून विदेशी कंपनीच्या दारूचे बॉक्स खाली उतरवताना दिसले होते. ट्रकमधील सहा बॉक्स खाली उतरवित असताना पोलिसांनी त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. दरम्यान या बॉक्समध्ये चक्क विदेशी दारू आढळली. ग्रीन लेबल कंपनीचे एकशे ऐंशी मिलीचे अठरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी नग, बॉटल किंमत चाळीस लाख तेवीस हजार तीनशे साठ रुपये, बावीस लाख किमतीचा ट्रक तसेच सात मोबाईल किंमत नव्याण्णव हजार, दीड लाख किमतीच्या तीन दुचाकी असा एकूण चौसष्ट लाख बहात्तर हजार तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सदर ट्रक पुणे जिल्ह्यातील हडपसर येथून थेट नागपूरकडे जाण्याऐवजी पुसदमध्ये अवैधरित्या शिरला. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे अवैधपणे होणाऱ्या दारूच्या हेराफेरीचा पर्दाफाश झाला. वृत्त कळेपर्यंत पोलिसांकडून अधिकची कारवाई सुरू होती. ही कारवाई जमादार अभिजित सांगळे, पंकज पातुरकर, उमेश राठोड, पोलीस कॉन्स्टेबल संदीप पवार, पराग गिरनाळे, निलेश आडे, नरेश नरवाडे, गजानन जाधव, इरफान आगवान आदींनी केले. ठळक अक्षरात महिला राज्यमंत्र्याचे ट्रकवर नाव.
पोलीस पथकाने माहूर रोडवरील एका लेआउटमधून पकडलेल्या एम एच बारा वाय बी शून्य शून्य अठ्ठेचाळीस या क्रमांकाच्या ट्रकवर ठळक अक्षरात राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे असे नाव लिहिलेले आहे. त्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, महिला व बालविकास तसेच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या राज्यमंत्री आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभेतून त्या भाजपाच्या उमेदवारीवर विजयी झाल्या. दरम्यान पकडलेला ट्रक हा त्यांच्या चुलत भावाच्या मालकीचा असल्याचे समोर आले आहे. दारूची वाहतूक करणारा हा ट्रक हडपसर येथून नागपूरकडे जाणे अपेक्षित होते. मात्र तो पुसद मार्गे आल्याने काही दारू अवैधरित्या विकून पुढे जाऊन चोरी झाल्याचे मालकाला सांगण्याचा डाव रचला असल्याची शक्यताही पोलिसांनी वर्तवली. पुढील तपास शहरचे ठाणेदार सेवानंद वानखेडे हे करीत आहे.